नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. चला, आता आम्ही करणार आहोत मस्तपैकी पिझ्झा. हे पिझ्झा बेस आणलेले आहेत, बघू शकता, छान आहेत. भाजलेलं लागलं इथं. एवढे जाड आहेत, म्हणजे जाडीला थोडंसं ते लागले. असे एक चार आहेत, बघू शकता, मोठे मोठे चार आहेत. आता लागता ओव्हनला लावायचं झालेला आहे. टाकलेला आहे पेपर. कसला पेपर? Baking paper. त्यासाठी आता हे बघू शकता, हे चीज पण आहे, आणलं होतं एकदमच. आणि हे पण आहे, असं चीज आहे इथं, चीज, सॉस, हे चिली फ्लेक्स, चिली फ्लेक्स आहे. हे असं आहे साहित्य. आता करायचं आहे मस्तपैकी. इकडं ओव्हन पण तयार आहे. पिझ्झे के लिए ओव्हन तयार आहे. आणि अशी भाजी केलेली आहे त्यामध्ये भरायला, वरून टाकायला. कांदा, टोमॅटो आणि ढोबळी मिरचीची केलेली आहे. आपली तर भाजी करतो तसे तिखट, मीठ, हळद टाकून ही भाजी केलेली आहे मस्तपैकी. ही भाजी वरून लावायची. असं चाललेलं आहे करायचं. आणि चला आता लावून घेतो मस्तपैकी. त्यासाठी ताट घेतलं पाहिजे. ह्याच्यावर लावायची आपली ही भाजी. पहिल्यांदा लावायचा सॉस. असंच लावतात काय बाजूला या. सॉस लावूया. छान लावून घ्यायचा.
छान होतात असेच आपण घरी केलेलेच मस्त. मला कमी वाटतं. सॉस लावले का भाजी टाकून घेऊया आपण त्याच्यावर. करायचे असे मस्त घरी घरीच. वाव, किती छान दिसतंय बघू शकता. आणि वरून टाकायचं चीज. ही मोजरेला चीज आहे, मोजरेला आणले. बघू शकताय. आणि आपण हा घेऊया ह्याच्यावर. आणि ठेवायचं आहे आता हे ओव्हनमध्ये. दोन आहेत ना, दोन ठेव, एक ठेवून टाकूया. बघा ठेवलेला आहे. आता दुसरं पण तयार करते आणि ह्याच्यामध्ये ठेवते. अशा पद्धतीनं चाललेलं आहे करायचं. आणि किती दहा मिनटाचं लावायचं आपलं, दहा मिनटं लावायचं. आता हे पण तयार करून घेते. चला आता अशा पद्धतीने मी करणार आहे पिझ्झा. या तुम्हीही खायला.